संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड राज्यात चर्चेत असताना तिथलं राजकारणही चांगलंच ढवळून निघाले. त्यामुळेच मंत्री dhananjay munde आणि मंत्री पंकजा मुंडे या दोन्ही स्थानिक बलवान नेत्यांना वगळून राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं लागलं. आज जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक असल्यानं नेमकं काय घडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं आणि अपेक्षेप्रमाणे जे व्हायचं तेच बघायला मिळालं. नेमकं या बैठकीमध्ये काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अजित पवार हे त्यांच्या शिस्तीसाठी ओळखले जातात. आज बीडमध्ये जाताच त्यांनी ते कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना वागण्यातून दाखवून दिलं. त्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांना जाहीरपणे कडक समज देत चुकीच्या गोष्टी खपवून घेणार नसल्याचं ठासून सांगितलं. बैठकीच्या आवारात बाहेरच्या कोणालाही प्रवेश नव्हता. मुंडेंसह अनेक आमदारांचे कार्यकर्ते बाहेर थांबून होते. प्रत्यक्षात बैठक वेळेत सुरू झाली, पण कोणालाही आवाज करून न देता अजित पवारांनी बैठक संपवली. काही वेळा त्यांचा आवाज वाढवावा लागला. अर्थात त्यात घडलेले काही किस्से मात्र सांगण्यासारखे आहेत. अजित पवारांनी सुरुवातीलाच आमदारांना मतदारसंघातील कामांविषयी प्रश्न विचारले. या बैठकीत अजित पवारांच्या बाजूला पर्यावरण आणि वातावरण बदल पंकजा मुंडे बसल्या होत्या. dhananjay मुंडेंना बाजूला बसण्यापासून रोखलं अशाही चर्चा झाल्या, पण माझं नाव होतं म्हणून बसले असं पंकजांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगून टाकलं. इकडे बैठक सुरू होण्याआधी दादांनी dhananjay मुंडेंविरोधात रान पेटवणारे आमदार सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना जिल्हा नियोजन समितीतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. त्याऐवजी त्यांच्यापेक्षा नवखे विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडा यांना संधी देण्यात आली. इकडे धस शांत बसले नाहीत. त्यांनी मुंडेंच्या विरोधात त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला आणि पुरावे अजित पवारांना दिले. त्यांनी त्याबाबतचा पेनड्राईव्ह देताना सभागृहात एकच शांतता पसरली. खासदार bajarang sonawane यांनी म्हटल्याप्रमाणे जिल्ह्याची बदनामी होण्यावरून शेवटची बाचाबाची झाली, मात्र तो विषय फारसा वाढला नाही. त्यावर खासदार bajarang sonawane यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही, असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एके बाजूने बोलत होतो, ती ती एका बाजूने बोलत होते.
तुम्ही
बघा,
एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
नाही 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 हो, गट तट नाही. किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद तुम्ही काय भांडणं लावतात काय?
dhananjay munde आणि
कुठला मुद्दा होता अण्णा? कुठला मुद्दा होता?
dhananjay munde म्हणले का भांडणं
dhananjay munde तुमचं काय
कुठला मुद्दा होता?
झाले?
बोलणं झालं का तुमचं काय?
dhananjay munde म्हणले का भांडणं झाले? नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता
एकामेकाबद्दल बोलावंच लागतंय तेवढं एवढं.
अण्णा? कुठला मुद्दा होता?
काय काय बोलले? अक्का हा विषय निघाला का?
अहो काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावर ते हे करा. काय फारसं विश्लेषण नाहीये, म्हणजे विशेष भांडण बिंडण नाही.
हो.
अरे हे भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये, हे मुद्द्याचं भांडण आहे.
अधिकाऱ्यावर दबाव आहे असं म्हटलं होतं.
आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत.
अशा रीतीनं बीडची पहिली डीपीडीसी तर त्या मानाने बऱ्यापैकी शांततेत पार पडली. संतोष देशमुख हत्या प्रकरण तेजीत असल्यानं dhananjay munde आक्रमक नव्हते असंही सांगितलं जातंय. मात्र पुढे या प्रकरणात काय होतंय आणि त्याचे बीडवरती काय परिणाम होत आहेत हेही पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.